ताई, अगं किती कामं करतेस तू? सकाळी उठल्यापासून सारखे काम काम आणि काम, नुसती कामं करीत असतेस. तुला त्रास नाही येत का ग?
घरची कामं करायला कशाचा त्रास हा? आणि घरची कामं केल्याने आपलंच घर चांगलं दिसेल ना?
तुझं बरोबर आहे, पण घरातील कामं काय तू एकटीनेच केली पाहिजेत का?
मग?
आईने तुला कामात मदत नको करायला?
अरे करते ना.
ते काय नाही बघ, तुला सांगितलं ना, आजपासून घरातील कामं तू अजिबात करणार नाहीस. अगं बघ ना काय अवस्था झाली आहे तुझी कामं करून करून. हा? आई, हे दिवस तुझे हसायचे फुलायचे दिवस आणि तू सारखी कामात व्यस्त असतेस. आता बस झाली कामं, आता जर हस बघू आणि निवांत बस. हे ताई, अगं हस ना. बघ आता कशी अगदी फुलल्यासारखी दिसतेस. आता असंच नेहमी हसत फुलत राहायचं, कळलं तुला?
बर.
दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. स्वप्नात स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटते गाणे. स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटते गाणे, गाण्यात हृदय जुळायचे, गाण्यात हृदय जुळायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. मोजावी नभाची खोली घालावी शपथ ओली, मोजावी नभाची खोली घालावी शपथ ओली, वासात चांदणे भरायचे, वासात चांदणे भरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. काय झालं ते? अशी का घाबरलीस? ताई मला सांग बरं, आई बाबा तुझ्याशी चांगले तर वागतात ना?
हो हो, चांगलेच वागतात ना. अरे मी जरी कामं करीत असले ना तरी आई पटकन येऊन माझ्या हातातील कामे स्वतः करायला घेते.
हा?
आणि मला ह्या घरामध्ये इतके सुख आहेत, इतके सुख आहेत की मला असं वाटतच नाही की मी ह्या घरची सावत्र मुलगी आहे म्हणून.
काय म्हणालीस तू? सावत्र? मी तुझ्याशी कधी सावत्रपणे वागलो का ग? की माझी सावत्र बहीण म्हणून तुला कधी हिलवलं आम्ही? नाही ना? मग तू असं का बोललीस? आणि होत मी लहानपणापासून बघतोय, बाबा समोर आले की तू थरथर कापायला लागते, तुझ्या मनात कसली तरी भीती संचरते. ताई अगं कशाला घाबरतेस तू बाबांना?
हे बघ रवी, हे बघ रवी, तू असे भलते सलते प्रश्न मला विचारू नको. तू तू जा इथून.
नाही ताई, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. मला वाटतं ताई तुझ्या मनात कसलं तरी दडपण आहे आणि तू जोपर्यंत कुणाला काही सांगणार नाहीयेस ना तोपर्यंत तुझ्या मनातील ही भीती अजिबात कमी होणार नाहीये. ताई प्लीज प्लीज, अगं मी भाऊ आहे तुझा, सांग ना मला.
खरंच रवी, अरे मी देखील माझ्या मनातील गोष्टी कोणाला तरी सांगण्याचा खूप प्रयत्न करीत होते,
अगं तर मला सांग ना.
पण पण ह्या घरातील भीती फक्त उभ्या आहेत. नावारूपाला फक्त आधार आहे. अरे यांच्यामध्ये प्रेम नावाची वस्तूच नाही आहे. कित्येक वर्ष झाले, अरे प्रेमाच्या दोन शब्दांसाठी कित्येक वर्ष वाट बघावी लागली, पण प्रेमाचे दोन शब्द मला कधी मिळालेच नाही. बघ ना रवी, अरे फुल जन्माला तर आला, पण पण ह्या काळाच्या भोवऱ्यातून त्याला कधीच पालवी फोडता आली नाही. तो राहिला शेवटी एकटाच.
काय याआधी मी तुला कितीदा तरी वेळ सांगितलाय की घरातील कामं करत असताना इतर कुणासोबतही चर्चा करायची नाही, पण तुला एवढं सांगू देखील कळत नाही का ग? म्हणजे या घरच्या खाण्याचा माज चढलाय तुला, तू माझा ऐकत नाही. हा अबा, अहो कशाला मारता तिला? या याच लायकीच आहे हे. अहो पण बाबा, हिने असं काय गुन्हा केला की ज्यासाठी तुम्ही हिला मारताय? ज्या घरात तिचा जन्म झाला हा हिचा गुन्हा की एखाद्या मोलकरणी सारखी ती या घरात राबते, हा हिचा गुन्हा. बाबा, आजपर्यंत या घरची मुलगी बनून राहिलेली मी तिला कधी बघितलीच नाही. सतत कसल्या तरी भीतीच्या सावटाखाली वावरत असते बिचारी, एकटी उदास. पण बाबा, यानंतर असं काही होणार नाहीये. आणि होत यानंतर तुला कुणालाही घाबरायची गरज नाही, कारण यानंतर तुला जर कुणी काही बोलले ना तर त्यांना आधी माझ्याशी सामना करावा लागेल. शिट, काय चाललंय काय या घरात तेच कळत नाही मला. आजपर्यंत या रवीची माझ्या समोर उभं राहून बोलण्याची कधी हिंमत सुद्धा झाली नाही, पण आज चक्क तो मला दम देऊन गेलाय. आणि हे सगळं होतंय ना ते केवळ या कार्टीमुळं.
हो, आतमध्ये येऊ का?
हो या या दीनानाथजी या. आणि तसंही तुम्हाला आतमध्ये येण्यासाठी परवानगीची काही गरज नाही, कारण दीनानाथजी तुम्ही आपली घरची माणसं आहात.
नाही, ऑफिस. हो, ऑफिस मध्ये जशी परवानगी घ्यावी लागते ना, म्हटलं घरात सुद्धा.
या या बस. अरे ईश्वर, अरे कॉफी घेऊन ये दीनानाथजी साठी.
Yes sir. Yes sir. हो बापू, थोडी गोड बनवतो.
काय म्हणता दीनानाथजी, आणली आपली मलाईची पेटी?
जी जी. आणली की आणि येताना सिंगल नाही तर डबल मलाईची पेटी घेऊन आलो.
हो, ती कसं काय?
आता मला एक दोन तालुके नाही तर अख्खा जिल्हा हवाय माझ्या कला पथकांच्या कार्यक्रमासाठी. तोही सोबत दोन वर्षाचा टेंडर.
दीनानाथजी, अहो टेंडर मिळालंच म्हणून समजायचं.
आभारी आहे की मी आपला आभारी आहे.
अरे ईश्वर,
हा, झालं सर.
काय केलं हे? काय केलं? मला कधीच होश नाही. किती वेळा सांगितलं की बरोबर काम करत जा म्हणून. माझी एवढी महागाची डिश फोडली. किती वेळा सांगितलं तुला आज सोडणार नाही तुला. माझी एवढी महागाची डिश फोडली, अजिबात त्या बाईला अक्कल नाहीये. बाप रे बाप रे, एकदाची मेली असती तरी परवडलं असतं, पण नाही, मरणार नाहीये, बसणार आहे आमच्या छातीवर मूंग जळायला. काय ग, किती रडगाणं करतेस, किती रडगाणं करतेस? हे जे काय तुझं रडगाणं आहे ना, आपल्या नवऱ्याच्या घरी जाऊन करायचं, इथं नाही. पण नाही, नवऱ्याच्या तरी घरी कुठून जाणार आहे? या अवदशीशी लग्न तरी कोण करणार आहे म्हणायचं? छी!
सुनबाई सुनबाई, तुम्ही सुमन मुलीच्या लग्नाची काळजी करू नका. अहो सुमन मुलीसाठी मी नवरदेव मुलगा शोधलाय. हा तो आला तुमच्या टेटसला शोभण्यासारखा नाही आहे, पण एकंदरीत पाहायला सुंदर सज्वळ देखणा.
तो कोणीही असो, पण काहीही करून या वर्षी या अवदशीचं लग्न झालंच पाहिजे.
अगदी बरोबर बोलले तू वनिता, कारण या कार्टीला पाहता क्षणी माझी तळपायाची आग मस्तकात जाते. दीनानाथजी, सांगा तो कोण आहे, कुठला आहे, कुणाचा मुलगा आहे?
तो आपला गुणवंतचा तो आत्ता दारुडे झालाय हुजूरबाई.
तो दारुडा प्रकाश.
अहो हे कुमारी मुलं थोडी थोडी पितात, पण एकदा का लग्न झाला घरावर बायकोचा दबाव आला की असे सुतावानी सरळ होतात.
नाही नाही हो, अहो, माझं लग्न त्या दारुड्याशी लावून देऊ नका. अहो, मी हात जोडते बाबा तुम्हाला. अहो, मी मी तुम्हाला ह्या घरामध्ये नको असेल ना तर एखादा गरीब बघा चालेल, हो, पण माझं लग्न त्या दारुड्याशी लावून देऊ नका.
सुमन, तुझ्या लग्न आम्ही त्या प्रकाशशी ठरवलंय, एक काळ्या दगडावरची कधी न पुसणारी रेख. आणि आता इथं तू कितीही विनवणी केलीस ना तरी तुझ्या विचारांचा इथं कुणीही विचारही करणार नाही. आणि तसंही समजा जर का तू लग्नाला नकार दिलस तर मग तुला चांगल्याने माहिती आहे. दीनानाथजी, तुम्ही वर पक्षाला होकार कळवून द्या आणि हो, हुंडा मिळणार नाही अशी सक्त ताकीद.
आता जातो आणि वर पक्षाला ही गोड बातमी देतो, पण माझ्या टेंडरचं तेवढं
दीनानाथजी, अहो टेंडर मिळालाच म्हणून समजायचं.
आभारी आहे. हे सगळं सुनबाई.
आई, ऐकू तरी ऐका माझं.
काहीतरी वनिता, मग काय आहे आता आता आपल्याला लग्नाची तयारी करायला हवी ना.
लग्नाची तयारी कसली? मुलीचं लग्न आहे. शेवटी कोर्ट मॅरेज करून उरकवून टाकायचं. आणि राहिला प्रश्न आंधळाचा, तर एक साडी आणि चोळी बस.
चल.
आई, ऐकून तर घ्या का माझं?
कितीदा सांगितलं, कितीदा सांगितलं, कितीदा सांगितलं मला आई म्हणायचं नाही, आई म्हणायचं नाही. मी तुझी आई नाही आहे.
माझं ऐका बाबा, आई, आई, माझं ऐका बाबा, माझं ऐका. अहो, कोणीतरी माझं ऐका, कोणीतरी माझं ऐका. आई, आई बघतीयस ना ग, तुझी पोरगी खूप सुखात आहे, खूप सुखात आहे. अगं हेच माझं जीवन होतं तर जन्मच का दिला मला? अगं जन्म होण्याच्या अगोदरच पोटात का मारून टाकलं नाही मला? आई, आई, मला का सोडून गेलीस का तू? आई, मला तुझी खूप आठवण येते ग, खूप आठवण येते.
आठवण येते ना तुला तुझ्या आईची? आठवण येते ना? मग जा ना, जा बघ बघ अगं तिकडे आहे तुझी आई.
बाबा, बाबा, माझा इतका तिरस्कार का करता तुम्ही?
कारण मला पहिला मुलगा हवा होता, पण तू तू काठी जन्माला आलेस.
मग जन्मताच का मारून टाकलं नाही मला?
ते तेच करणार होतोय मी, पण बाबा तुझी ती आई आणि गेली आणि तो वार तिच्यावर गेला आणि तिथंच तुझी आई मेली.
काय? म्हणजे तुम्ही मारलात माझ्या आईला? नाही, मी, मी, मी आता स्वस्त बसणार नाही. मी हे सगळं माझ्या रवी दादाला सांगेल.
ए, तर आजपर्यंत जे मी रवी पासून लपवून ठेवलं हे सगळं तू रवीला सांगून आम्हा बाप लेकांमध्ये द्वेष निर्माण करणार आहे. आम्हा बाप लेकांमध्ये द्वेष निर्माण करणार आहे. चला बघ, अगं.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.